उद्या मोठ्या सोन्याला अड्ड्यात नेणार आहे, तर उद्या फुल मजा येणार आहे अड्ड्यामध्ये. गाईस, तुम्हाला आपल्या बाबूचा काय नाव ठेवणार ते सांगू का? नैवेद्य पुढं.
पप्पाचं नाव काय?
जयेश पाटील. थांब. चायला गौरे. गाईस बघा, बाबू कसा दूध पितं गौरीचा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे सोनारपाड्याला, कारण उद्या सोन्याला अड्ड्यामध्ये नेणार आहे. तर आता सोन्याला वाटतंय सजवणार आहे, कलर मारणार आहे असं वाटतंय. तर आता संकेतला फोन केला होता, तर आता फटाफट जाऊया आणि डायरेक्ट तुम्हाला सोन्याकडे भेटतो. तर चला, तर चला गाईज, आता गोट्यावरती आलो आहे. आपली गौरी इकडे आहे आणि आपला मोठ्या सोन्या, छोट्या सोन्या. संकेतला कॉल केला तर आता येतोय संकेत. काय बोलतं सोन्या, बरा आहे ना? खाल्ला तुम्ही काही? अगं आपला छोटा सोन्या बाबा एवढ्या डेंजर, एवढ्या पिसलतो माझ्यावरती, काय माहित काला. आता बाबू दाखव, बाबू बघा कसा उठला बघा, किल्ला. आई शाबास, आई शाबास मेरा बेटा, आई शाबास. आता कसा शिकून आली रे आता, अंघोळ धंदे वाटते याला.
चमकतोय बाबू. तेच तर हल्लो.
हो हो हॅलो गाईस, तुम्हाला आपल्या बाबूचा काय नाव ठेवणार ते सांगू का? तर बारशाला सांगाल, बारशाला मलाच माहित नाही. तुम्हाला असं वाटतंय की छावा ठेवणार, छावा. संकेत बोलतो छावा ठेवणार आहे, तर बघू. गौरी पुसला. तर गाई संकेत आले, थंड आणले, दारू बिरू हाणाची ना रे काहीतरी.
तुला मी फोन केला, थंड आणू गरम आणू.
काय गरम घे, गोट्या घे.
हा हा.
तर गाई आता मंगेश शेठ येतोय, मंगेश शेठ धुले ते मंग्या बायलीच्या मंग्या.
मंग्या.
अरे उठला सोन्या, बसलेला असतो सोन्या. काय नजर आहे, क्या नजर आहे, क्या नजर आहे, कातील एकदम. गाई ही गौरी एवढी पिसल तर माझ्यावरती, आता हिने मला मस्त मारला असतं उलट.
नाही मारत रे, चांगली आहे.
ते नाही चांगली मारते उलट ती,
मग आता मला काय नाही मारत, मग इथे जाऊ दे अजून थोडा.
माहित नको. तुझी खास आहे ना बाय, बेस्ट फ्रेंड आहे तरी.
इथे तर ये जवळ.
नाही रे, मारल ती, आयुष्यात मारल ती, खपच्याच काढल मला डायरेक्ट ती.
नाही मारणार, ये. ये ना तू, ये ना पहिला.
नको नको,
ये का ये. ते.
थांब. चायला गौरे, चायला गौरे रागवलेच माझ्याच्या.
ए, चल, चल, चल मागे चल.
चल जाऊ दे ना बाहेर, जाऊ दे, गोट्याच्या बाहेर जाऊ दे.
ये चल ये. नाही मारणार
सांगा पकड रे मोबाईल जाईल, पकड ना, पकड ना, जायला तू मुद्दाम करतो रे, पकड ना.
नाही, ये ये ये. नाही मारणार ये. ये, मी पकडले.
तरी मी मान फिरवलेली बघ.
काही चला थोड्या वेळात बघू आता. संकेत रंगवायचे का नाही बाई?
रंगू रंगू शिंग रंगवायचे.
शिंगा रंगवायचे ना गाई. आता आपल्या मोठ्या सोन्याच्या शिंगा रंगवणार आहेत, मला दाखवतो मी रंगवताना थोड्या वेळामध्ये. पप्पाचं नाव काय? ए सॉरी, तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग ना, पूर्ण नाव. नैवेद्य पुढं
पप्पाचं नाव काय?
जयेश पाटील. एकदा आपण पकडा का
मारीला नाही ते आमचा सोन्या.
बाबा? मारतो का तुला? मग कोणाला बोलता?
सोन्या कोणचा आहे?
दात कुठे तुझा? सोन्यान तोडला काय? तिच्याकडे जातोय, तिच्याकडे जातोय.
एवढा शांत नाही राहायचा.
या ना.
काल कसं बोलत बोलायची तू?
काय बोलला रे? बघ बॅट बघायला गेलता तू? बॅट बघायला गेलता?
चल ये, ये.
तर कोणी आहे रे मारतो
कधी कधी पिसाळतं ना तो, तसंच सीन होतो. आहे कोणी कधी कधी येडे चालवले करतो तो.
काय रे?
बरोबर आहे. शांत. त्याला बसायला कोण लावले? बसायला कोण लावले?
उभा होता काय रे?
मिनी बसायला लावले त्याला. मग कोणी बसायला लावले?
बस बस आता भरपूर नाही तू. ए ले ना व्हिडिओ कलर मारणे काय ना? सोन्या आमच्या सोन्या. काय बघा बाबू कसा दूध पितं गौरीचा. उद्या मोठ्या सोन्याला अड्ड्यात नेणार आहे, तर उद्या फुल मजा येणार आहे अड्ड्यामध्ये. हा क्या बात आहे भाई, क्या बात आहे. उद्या राडा आहे. तर चला काही आता आम्ही चाललो घरी आता. तर आम्हाला बस जरा जल्लोष करायला जायचे. जल्लोष माहित आहे उलट्या करतात पोरं बाबा फार्म हाऊसला. असं ना करू काही रे. कुठे जाता फार्म हाऊसला जायचं ना?
जाऊ ना जाऊ ना, बोल भाई, मजा आहे.
काही नक्की कमेंटमध्ये सांगा की फार्म हाऊसला आम्ही जाऊ का परत, कारण तुम्हाला माहिती आहे फार्म हाऊसचे ब्लॉग म्हणजे आपले व्हेरी डेंजरस, व्हेरी डेंजरस.
घाताघात घाताघात भाई.
आणि काही मी एक ब्लॉग बनवला ऍक्सिडेंटचा, आमच्या इथं लय डेंजर ऍक्सिडेंट झालता. आणि गीताताईची जर गुड न्यूज आहे तर तो उद्याचा ब्लॉग नक्की बघा. गीताताईंनी गुड न्यूज दिले तर नक्की बघा का. तर चलो, तर चला मित्रांनो, आता जस्ट मी घरी आलोय. अजून थोडा थांबणार होतो गोट्यावरती, पण जरा मला पण जरा मित्र आले ते आपले, तर तिकडे चाललोय मी. आणि उद्या सोन्याला अड्ड्यात नेणार आहे, मोठ्या सोन्याला.
फेरा आहे असं वाटतंय मला, तर वाटतंय छोट्याला पण नेणार आहे. तर बघू, मला आई तर बोलतो उद्या बाहेर जायचं, जर नाही गेलो तर आपण 100% उद्या शर्ती ना, कारण जाम मोठे शर्ती होणार उद्या बोलतात ते, कार वगैरे आहेत आणि जाम लांब लांबून बैल येणार आहेत. तर गेलो तर आपण सगळे बैल दाखवू. तर चला काही जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका. 51,000 सबस्क्राईब आपले कंप्लीट होणार आहे तर करा. आणि 50,000चा सेलिब्रेशन मी केला नाही अजून, करायचे मला, तर त्याचा ब्लॉग येईल वापस. मी तुम्हाला बोललो होतो 50,000 झाले की Q&A घेणार आहे, तर ते पण लवकर येईल. तर मी Instagramवरती स्टोरी टाकल की काय तुम्हाला क्वेश्चन विचारायचे आहेत, तर पटापट तुम्ही क्वेश्चन डोक्यात ठेवा, म्हणजे मी तुम्हाला आन्सर देईल. तर चला काही जर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.